राज्यातील पीक विमा योजनेतील बोगस अर्जांच्या संख्येत मोठी वाढ झाल्यानंतर अखेर सरकारने कडक पावले उचलली आहेत. 2024-25 या हंगामात तब्बल 5.9 लाख बोगस अर्ज सापडल्याने सरकारने थेट शेतकऱ्यांवरच कारवाईचा निर्णय घेतला आहे. या शेतकऱ्यांना 5 वर्षांसाठी काळ्या यादीत टाकण्यात येणार असून त्यांच्या आधार क्रमांकावर ब्लॉक टाकण्यात येईल. त्यामुळे पीएम किसान, नमो किसान, लाडकी बहीण योजना यांसारख्या शासकीय योजनांचा लाभ या शेतकऱ्यांना मिळणार नाही. राज्य सरकारने 2025-26 च्या खरीप व रब्बी हंगामासाठी नवीन शासन निर्णय जारी केला असून त्यामध्ये बोगस अर्ज करणाऱ्या शेतकऱ्यांवर थेट गुन्हे दाखल करण्याची तरतूद करण्यात आली आहे. तहसीलदारांना गुन्हे दाखल करण्याचा अधिकार दिला असून जर एखाद्या अर्जात खोटा 7/12 उतारा, बनावट भाडेकरार किंवा खोटे पीक पेरा आढळून आला, तर त्या शेतकऱ्यावर कायदेशीर कारवाई होईल. शासन निर्णयानुसार पीक विमा काढताना ज्या जमिनीवर विमा घेतला जातो त्या 7/12 उताऱ्यावर शेतकऱ्याचे नाव असणे अनिवार्य आहे. जर जमीन दुसऱ्याच्या नावावर असताना बिनदस्तऐवजी अर्ज करण्यात आला, तर तो बोगस अर्ज म्हणून मान्य केला जाईल. तसेच कोणतेही भाडेकरार नोंदणी न करता फसवणूक करत विमा काढणंही आता नियमबाह्य ठरणार आहे. बोगस अर्जामध्ये कॉमन सर्व्हिस सेंटरचा मोठा वाटा असल्याचे निष्पन्न झाले आहे. मागील वर्षात 170 CSC केंद्राचे लॉगिन ID रद्द करण्यात आले, तर 63 केंद्रावर FIR दाखल करण्यात आले. विशेष म्हणजे या केंद्रांपैकी अनेक बीड जिल्ह्यातील होते आणि त्यातील 4 ऑपरेटर महाराष्ट्राबाहेरील असल्याचेही उघड झाले आहे. जर एखाद्या शेतकऱ्याने खोटा अर्ज केला असल्याचे सिद्ध झाले, तर त्याचे सर्व सरकारी योजनांचे लाभ 5 वर्षांसाठी बंद करण्यात येतील. आधार क्रमांक ब्लॉक झाल्यानंतर शेतकऱ्याला कोणतीही योजना, अनुदान, सवलत किंवा आर्थिक मदत मिळणार नाही. सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे की बोगस अर्ज करणाऱ्यांविरुद्ध कठोर कारवाई केली जाईल. यामुळे खरं काम करणाऱ्या आणि खऱ्या गरजू शेतकऱ्यांचा हक्क बळकट केला जाईल. सर्व शेतकऱ्यांनी फक्त योग्य कागदपत्रांसह आणि प्रामाणिक माहितीने अर्ज करावा, अन्यथा गंभीर परिणाम भोगावे लागतील, असा इशारा कृषी विभागाकडून देण्यात आला आहे. तर दिलेली माहिती आवडली असल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.